सहा महिने होऊन गेले पण मुलांच्या शाळेमुळे मंदाकिनीचं माहेरी जाणं काही झालंच नव्हते. उन्हाळ्यातील वाळवणीचे कामे सगळे आवरले होते. मंदाकिनी आज मात्र सकाळी लवकर उठली होती. ज्या कामासाठी तिला तीन तास लागायचे तिथे तिने आज एका तासातच काम आवरून घेतले होते. तिचे सगळे लक्ष सारखे दाराकडे होते. तिला सारखी बेल वाजल्याचा भास तिला होत होता. कारण मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या असतात. त्यामुळे आज तिचा भाऊ तिला माहेरी घेऊन जाण्यासाठी येणार होता. दाराची बेल वाजताच कधी बेलकडे लक्ष न देणारी मंदाकिनी पटकन किचनमधून येऊन दार उघडते. समोर भावाला बघून ती खूप खुश होते. तिने भावासाठी जेवण बनवून ठेवलेले असते. जेवण उरकावून ते निघतात. मंदाकिनीचा नवरा सूरज देखील त्यांच्यासोबत सोडवायला स्टेशनवर जातो. रेल्वे स्टेशन माणसांनी अगदी तुडुंब भरले होते. जिकडे पाहावे तिकडे रंगीबेरंगी लहान मुलं, वयस्कर वडीलधाऱ्यांना सांभाळत रेल्वेची वाट पाहत उभी असलेली अगणित माणसंच माणसं दिसत होती. बराच वेळ वाट पाहिल्यानंतर दणदण जोरात आवाज करत रेल्वे स्टेशनात आली. हळूहळू थांबेपर्यंत लोकांनी सामानासकट चढण्यासाठी धावपळ सुरू केली. सूरजने आणि मंदाकिनीच्या भावाने सगळे सामान उचलले. मंदाकिनी दोन्ही मुलांचे हात धरून त्यांच्या मागे मागे चालू लागली. रिझर्वेशन असल्याने सीट मिळण्याची काही काळजी नव्हती. गर्दीतून रस्ता काढत सर्वजण आपल्या आरक्षित सीटपर्यंत पोहोचले. सूरजने सीटखाली सामान नीट लावून टाकले. दोन्ही मुलांना खिडकीजवळच्या सीटवर बसवले. पाण्याची बाटली, चॉकलेट, बिस्किट सगळं घेतलं ना याची परत एकदा खात्री करून घेतली. आईला दमवायचं नाही, हट्टखोड्या करायच्या नाहीत अशी पोरांना ताकीद देऊन आणि तूही उन्हात मैत्रिणींकडे इकडे तिकडे जास्त फिरू नकोस, जरा आईकडे निवांत राहा असं मंदाकिनीलाही समजावून झालं. मुलंसुद्धा आपल्या लाडक्या मामासोबत मस्ती घालत होते. मे महिन्याच्या सुट्टीसाठी मंदाकिनी आपल्या दोन्ही मुलांना घेऊन माहेरी निघाली होती. माहेरच्या आठवणीने आताच तिचा जीव गलबलून येत होता. तिथं गेल्यावर हे सांगायचं, ते बोलायचं, ही शॉपिंग करायची, माहेरवरून येताना हे आणायचं, ते आणायचं असं सगळं तिच्या मनात चालू होतं. जुन्या शाळेतल्या मैत्रिणींना आवर्जून भेटायचं, गप्पांची मैफिल सजवायची, बंद असली तरी आपण शिकलेल्या शाळेत चक्कर मारायची, मुलांना बागेत न्यायचं, आपली हुशार गुटगुटीत देखणी मुलं सगळ्या पाहुण्यांच्यात नेऊन दाखवायची वगैरे काय काय. त्यांचं संस्कृत श्लोक, मराठी गाणी, इंग्रजी कविता स्पष्टपणे न भीता म्हणणं, त्यांचं पाठांतर सगळ्यांना ऐकवायचं, मुलांना चांगलं.
वळण लावल्याची त्यांच्याकडून कौतुक करून घ्यायचं. सासरी मी, माझा नवरा, माझी मुलं आम्ही अगदी सुखी कसे आहोत हे ठासून सांगायचं. मंदाकिनीच्या मनात विचारांची गर्दी उसळली होती. मनानं ती केव्हाच माहेरी पोहोचली होती. गाडी सुरू झाली. हळूहळू वेग घेतला. टाटा करत सूरजने निरोप घेतला. मुलगी, नातवंड एवढ्या दिवसातून येणार म्हणून मंदाकिनीच्या आईने त्यांच्या आवडीचे पदार्थ बनवून ठेवले होते. मंदाकिनीच्या माहेरी घर कसं दणाणलं होतं. एवढ्या दिवसातून आपली मुलगी माहेरी आली म्हणून तिच्या घरचे तर खूपच खुश होते. बायको माहेरी गेल्यावर नवऱ्याला त्याचे आईवडील, भावंडांसोबत मिळणारा मोकळा वेळ, खूप दिवसानंतर जमणारी गप्पांची बैठक, मित्रांच्या, नातेवाईकांच्या भेटीगाठी, वेळापत्रक नसलेलं रुटीन, मित्रांसोबत जास्त वेळ घालवणे, बायकोचे नियम आणि बरंच काही. हे पुरुषाचं माहेरपणच की. किल्ली फिरवत रमतगमत सूरज स्टेशनबाहेर आला. पार्किंगमधून स्कूटर बाहेर काढली. गाडी सरळ मार्केटकडे वळवली आणि बाजारातून पडवळ, अळूची पानं, गवार, वांगी अशा स्वतःच्या आवडीच्या भरपूर भाज्या घेतल्या. आंबे घेतले. केक, पेस्ट्री, क्रीम रोलही थोडं थोडं घेतलं आणि आरामात घरी आला. बायका मुलं नसल्यामुळे घर कसं मोकळं मोकळं वाटत होतं. मोठ्यांदा गुणगुणत आईशी गप्पा मारत दाढी आटपली. आरामात अंघोळही केली. तोवर आईचीही अंघोळ देवपूजा झाली होती. दोघेजण गाडीवर कोपर कोपऱ्यावरच्या इडलीगृहात गेले. गरमागरम इडली, वडा सांबार पोटभर खाल्ले. आईला गावातच राहणाऱ्या तिच्या बहिणीकडे सोडलं नि स्वतः ऑफिसला गेला. संध्याकाळी ऑफिसातून येताना आईला मावशीकडून पिकअप करून दोघेही बाहेर पडले. गाडीवरून सरळ चौपाटी गाठली आणि खूप काही चटकमटक खाणं झालं. मायलेकरांच्या अखंड गप्पा चालूच होत्या. अगदी बारीक सारीक गोष्टीही दोघं एकमेकांशी बोलत होते. जणू त्यांच्या लग्नाआधीचे दिवस परत आले होते. मंदाकिनी जीवनात येण्याअगोदर मायलेकराचं एक वेगळं विश्व होतं. दोघांच्या कितीतरी आवडीनिवडी समान होत्या. मंदाकिनी आली नि कितीही म्हटलं तरी मायलेकरात एक लक्ष्मणरेषा आखली गेली. आईला मुलाच्या आवडीची भाजी करायची असायची आणि त्यालाही आईच्या हातची खायची असायची. मंदाकिनीला हे पटकन लक्षात यायचं नाही. ती आपण हे असं करू या म्हणालं की सगळं मनात राहायचं. घरात उगीच छोट्या कारणावरून कुरबुर नको म्हणून दोघंही गप्प बसायचे. पण आता तसं नव्हतं. सूरज ऑफिसमधून घरी आला की आईला घेऊन कुठं पार्कवर, पाहुण्यांच्यात, व्याख्यानमालेला सोबत जात होता. मध्ये एकदा दोघं छानशा नाटकालाही जाऊन आले.
आईची बारीक सारीक खरेदी करून दिली. मंदाकिनी दुष्ट स्वभावाची होती असं काही अजिबात नव्हतं, पण तिच्याही काही जगण्याच्या, संसाराच्या कल्पना होत्या. नवऱ्याबद्दल अपेक्षा होत्या. आपण येण्याअगोदर या दोघांचेही काही विचार असू शकतात हे मात्र तिच्या लक्षात येत नव्हतं. माहेरी ती गेली, सुट्टी उपभोगली आणि मनसोक्त ती माहेरी राहिली. तसंच इकडे यांनीही माहेरपण अनुभवलं. आज सूरज रेल्वे स्टेशनवर आला होता. मंदाकिनी नि मुलं माहेरून परत येणार होती. आता मात्र तो त्यांना खूप मिस करत होता. तिची नि मुलांची उत्सुकतेने वाट पाहत होता. सासूबाईही खुश होत्या. खूप दिवसांनी सुना नातवंड येणार म्हणून त्यांच्या आवडीचा स्वयंपाक करून त्या वाट पाहत होत्या.